ह्याका जर भूतूत बोलायले तर ह्या उबल्या आणि दारासकट पेचीच भूतूत जाता. म्हणून मावळ्यान स्वर्गती फायदा ऋषी माका देता हा को इला बाई पाणी घेऊन आणि हा एके हाती पाण्याचो तांब्यो आणि एके हाती परात कशी घेऊन इला. मी आपलो बसलोय ती इला आणि झोपड्यावर बसला आणि बटा बटा माझ्यावर बघता. ता बघता माझ्यावर मिया बघता हे ते छान बघता बघता आपला सुरुवात केल्या. कुठला ह्यांच्यात पद्धत असा काय का ओवाळूची. ह्यांनी ओवाळूक सुरुवात केल्या, होणार सुरुवात केल्या. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती.
वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया. वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी.
ह्यांनी ओवाळल्या. माका केल्यान दादा आणि आपण झाला ताई. माका उठला तुझ्या स्वर्गती नको आणि लगीन नको. उठलंय तो सरळ सामको वाचायला लागलोय. माका उठला तुझा मामा लगीन नको, मी आपलं योग्य असाय तो बरो असाय. बघ रे गजालीन खाल्लो गो. अरे हडे ती होळी मेल्यानी करूकच ना रे सदग्या. अरे मेल्यान होळी करा पुरी नाही तर माका शिल्लक ठेवचे नाही. आता माहीत कसं काय करतो, सगळं अंग झाला चिकचिकीत वाशाड पडायला लागलो.